नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये आर्थिक नियोजनाचे महत्त्व समजून घेणार आहोत आणि हा व्हिडिओ संपेपर्यंत नक्कीच तुम्हाला आर्थिक नियोजना म्हणजे काय याबद्दल पूर्णपणे कल्पना आलेली असेल. जर तुम्ही तुमच्या करिअरची नुकतीच सुरुवात करत असाल किंवा तुमच्यावर तुमच्या कुटुंबाची जबाबदारी असेल किंवा तुम्हाला तुमच्या सेवानिवृत्तीचे नियोजन करायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आर्थिक नियोजन का केले जाते हे समजून घेऊया. तर अशी कल्पना करूया की तुम्ही एक मध्यमवर्गीय व्यक्ती आहात जिच्याकडे 9 ते 5 पर्मनंट नोकरी आहे. प्रत्येकाच्या काही मूलभूत गरजा असतात, जसे की स्वतःचे घर असणे, गाडी असणे आणि आपल्या मुलांना चांगल्या शाळेत शिकवण्यासाठी पाठवणे. तर गरजा पूर्ण करणे हे मोठे कार्य असल्यामुळे त्यासाठी आर्थिक नियोजन करणे फार आवश्यक आहे. चला तर मग आता आर्थिक नियोजन कसे केले जाते हे समजून घेऊया. कोणत्याही आर्थिक योजनेत या 5 गोष्टी असणे आवश्यक आहे. ध्येय निश्चित करणे, जिथे तुम्ही तुमचे ध्येय काय आहे ते ठरवता, जसे की घर खरेदी करणे वगैरे वगैरे. बजेटिंग, येथे तुम्ही तुमच्या उद्दिष्टानुसार बजेट सेट करू शकता. तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी किती पैसे हवे आहेत, त्यासाठी तुम्हाला दरमहा पैसे कुठे वाचवायचे आहेत आणि किती पैसे खर्च करायचे आहेत याच्या मदतीने तुम्ही तुमच्या अनावश्यक खर्चावर लक्ष ठेवून ते कमी करू शकता. आपत्कालीन निधी, तर पहा, जीवनातील अडथळे अप्रत्यक्षित आहेत. कोणतीही आपत्कालीन परिस्थिती कधीही तुमच्या दारात येऊ शकते. अशा परिस्थितीचा सामना करण्यासाठी तुमच्याकडे आपत्कालीन निधी असणे आवश्यक आहे. कर्ज व्यवस्थापन, मध्यमवर्गीय व्यक्तीला कोणतेही मोठे ध्येय साध्य करण्यासाठी डेट म्हणजेच कर्ज घ्यावे लागते. तर कर्ज व्यवस्थापन तुम्हाला तुमच्या कर्जाचे आणि त्यावरील व्याजाचे निरीक्षण करण्यात मदत करते. आणि शेवटी येते गुंतवणूक. बघा, पैसा पैशातून निर्माण होतो आणि ते वाढवण्यासाठी पैसे गुंतवावे लागतात. एक मजबूत आर्थिक योजना तुम्हाला तुमचे पैसे वाढवण्यात खूप मदत करू शकते. समजा तुम्ही किशोरवयीन वयाच्या उत्तरार्धात किंवा तिशीच्या सुरुवातीच्या काळात आहात. या वयात प्रत्येकाच्या काही मूलभूत गरजा असतात. एकतर तुम्ही तुमच्या उच्च शिक्षणासाठी जाऊ शकता, लग्न करू शकता किंवा तुम्ही तुमचे पहिले घर खरेदी करू शकता. तुमच्या भविष्यातील आर्थिक यशासाठी या टप्प्यावर आर्थिक नियोजन करणे महत्वाचे आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही एक बजेट तयार करा, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या खर्चाचा पाठपुरावा घ्याल, जेणेकरून तुम्ही तुमचे पैसे कुठे जात आहेत आणि तुम्ही ते कसे वाचवू शकता हे तुम्हाला समजते. तुमचे पैसे वाचवल्यानंतर तुम्ही ते 2 भागांमध्ये विभागाल. त्यातील एक भाग तुमच्या गुंतवणुकीत जाईल आणि दुसरा भाग तुमच्या आपत्कालीन निधीमध्ये जाईल, ज्यामुळे तुमच्याकडे गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा पैसे असतील आणि कोणत्याही कठीण वेळेसाठी आपत्कालीन पैशाचीही बचत होईल. येथे तुमच्याकडे 2 पर्याय आहेत.
तुम्ही गुंतवणूक न करता तुमचे पैसे वाचवू शकता किंवा तुम्ही पैसे वाढवण्यासाठी स्टॉक, म्युच्युअल फंड किंवा FD मध्ये गुंतवू शकता. या पद्धतीने आर्थिक नियोजन करता येईल. पण ही फक्त आर्थिक नियोजनाची मूलभूत रचना आहे, ही फक्त एक सुरुवात आहे. आमचा पुढचा व्हिडिओ बजेट या विषयावर आहे, ज्यात तुम्ही बजेट कसे बनवायचे हे समजून घेऊ शकता. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक बटन प्रेस करायला विसरू नका आणि महत्त्वपूर्ण आर्थिक टिप्स आणि धोरणांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपला पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.